छोटा डब्बा स्वस्त, मोठा डब्बा महाग का? बघूया विश्लेषण. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की पावडरच्या डब्याचं वजन वाढलं, पण एक लक्षात घ्या, इथे नेट वेट दिलेलं आहे, म्हणजे दोन्ही डब्यामध्ये पावडरचं वजन दिलेलं आहे, ते आम्ही मोजून पण पाहिलेलं आहे. यामध्ये डब्याच्या वजनाचा काहीही संबंध नाही. त्यानंतर बरेच जण म्हणतात की छोटं पॅकेज गरीबासाठी, मोठं पॅकेज श्रीमंतासाठी. छोटं पॅकेज गरीबाला स्वस्त द्यायचं, मोठं पॅकेज श्रीमंताला महाग द्यायचंय. परंतु मला यामध्ये कुठल्याही प्रकारचा सेन्स वाटत नाही. तिसरं सगळ्यात महत्वाचं, क्वालिटीत फरक. एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही ज्यावेळेस पूर्ण पॅकेटवरचं पूर्ण डिस्क्रिप्शन वाचलं तर हे ऑलमोस्ट सेम आहे, त्यामुळे क्वालिटीमध्ये डिफरन्स येण्याचा काहीही संबंध नाहीये. आणि जर क्वालिटीमध्ये डिफरन्स असेल तर या कंपनीवर आक्षेप घेणं हे आपलं काम आहे. जर सेम कॉन्टेंट आहे, सगळं सेम आहे, तर क्वालिटी सुद्धा सेम असायला पाहिजे. मला तर वाटतं ही ब्रँडेड कंपनी आहे, क्वालिटी सेमच असायला पाहिजे. आणि काही तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे की ही कंपनीची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी आहे. म्हणजे कसं की छोट्या पॅकमध्ये अगोदर त्यांना यूज करायला द्यायचं, फ्री दिल्यापेक्षा आपण यूज करायला देऊ आणि त्यानंतर मग ज्यावेळेस ते आपलं प्रोडक्ट वापरतील त्यानंतर त्यांच्याकडून मोठ्या पॅकमधून आपण पैसे वसूल करू. हे सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. तुम्हाला खरं काय वाटतं ते कॉमेंटमध्ये कळवा. नक्की तुमच्या प्रतिक्रिया मी पाहिल आणि त्या कॉमेंटला पिन करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.